देवा तुझे ज्ञान गंगा, मार्ग दावे आम्हाला प्रसंगा. बुद्ध देवा तुझे ज्ञान गंगा, मार्ग दावे आम्हाला प्रसंगा. जीवनाच्या सुखाला त्यागोनी, बौद्ध तत्वासी जाता निघोनी, तोडूनी मोह माया कुसंगा. बुद्ध देवा तुझे ज्ञान गंगा, मार्ग दावे आम्हाला प्रसंगा, मार्ग दावी आम्हाला प्रसंगा, मार्ग दावी आम्हाला प्रसंगा. धन्यवाद. आता खीरदानाचा कार्यक्रम होईल. ठीक आहे. धम्मवंदना, बुद्धवंदना, संघवंदना ही संपूर्ण पार पडलेली आहे. आता आपण भोजनदानामध्ये आपण